मी तुम्हाला dodkyacha thesa बनवून दाखवणार आहे, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा. हो का आता दोडका तोडून घेते. हो का किती हिरवागार मस्त. हो का लय किडकं होत्यात, पण हो का आता शिक लागले ते थोडं थोडं चांगलं यायला. ह्याला सारखी लाईट पडती बघा. असल्या निबर dodkyacha thesa चांगला होतो. कवळ्या दोडक्याचा नाही ठेचा पाणी होतं त्यात सगळं. आपल्याला आता ठेचा बनवायचा, त्यासाठी दोडका, तेल, मीठ, हळद, थोडी डाळ घेतली मुगाची, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मिरची एवढं साहित्य घेतलंय. शेंगदाणे भाजण्यासाठी तवा चुलीवर ठेवून घेते. तव्यात शेंगदाणा टाकून घेते. शेंगदाणा आपल्याला असं कडक भाजायचे बघा, मस्त कडक भाजलं म्हणजे चव येते. ठेच्याला टाकायचं आपल्याला, भाजीला टाकायचं म्हणलं म्हणजे भाजीला काय कच्चं टाकलं तरी जमते, आंबळ उंबळ भाजून टाकलं तरी जमते. दोडक्याला आपल्याला कडक भाजून आबडधोबडच कुटायचे, ते लई नाही बारीक कुटायचं. आता शेंगदाणे हो का किती लाल कडक मस्त भाजलेत बघा. आता काढून घेते. आता लसूण थोडा सोलून घेते फोडणीपुरता. आता हो का पाच सहा पाकळ्या घेतल्यात बघा लसणाच्या, मोठ्या पाकळ्या चांगल्या. मिरच्याचं देठ काढून घेते. मस्त हिरव्या मिरचीचा दोडका ठेचा बघा कसा झणझणीत होतोय बघा. आता ठेच्याला हिरवी मिरचीच लागते जरा, चव येते म्हणजे चव बी तीन झणझणीत लागतो जरा. बघा किती कवळा दोडका आहे, मस्त दोडका निघालाय बघा. तुम्हाला मोठा दिसताना दिसला असेल, पण बघा किती कवळा निघालाय. ते लय कवळ्या दोडक्याचा काय उपयोग होत नाही बघा, ठेचा त्याचा चांगला होत नाही, नुसतं पाणी होतं त्याचं, चव येत नाही. निबार dodkyacha thesa केल्यावर चव येते जरा.
आता कोरड्या पाट्यावर शेंगदाणा आधी वाटून घेते. ओला झाल्यावर शेंगदाणा बारीक व्हायचं नाही चांगलं. आपल्याला शेंगदाणा जाडसरच कुटायचे, पण हे कोरड्या पाट्यावर घेतल्यावर जरा चिटकत नाहीत, ओल्या पाट्याने वाटायला येत नाहीत, मग म्हणून आधी घेतले शेंगदाणा वाटायला. थोडासा अलगद घसरा देते आता शेंगदाण्याला, म्हणजे लय बी बारीक नाही लय बी मोठा नाही, जरा थोडासा मोठा आहे कुठं. का झाला बघा कुठं वाटून आपला. का मस्त किती बारीक, मस्त लय बारीक नाही लय जाड नाही, मस्त कुठ झाला. कडक शेंगदाणा भाजल्यामुळं पटकन वाटायचा बी झाला. आता मिरची वाटायला घेते. आता मिरचीसोबत कोथिंबीर बी घेतली बघा वाटायला. आता मिरची बी वाटून झाली बघा. हे का मस्त वाटली, लय बारीक बी नसते ह्याला ठेच्याला.
आता दोडका ठेसायला घेते. आता दोन चार दोन चार फोडी घेऊन ठेसून घेते. एवढा ठेसायचा बघा, लय बारीक बघा, लय करायचा नाही असा एवढा ठेसायचा. मी आता बघताच आहे तुम्ही कशी ठेसते. आता हो का दोडका ठेसून झाला बघा सगळा सगळा हो का असा ठेसून घेतला. आता बघताच आहे तुम्ही हो का एवढा जाड ठेसलाय, लय बारीक बी भोगा नाही केला. त्याच्यामुळे खिसायचा नाही दोडका कधी, असा ठेसून घ्यायचा, उकळीत ठेसायचा नाहीतर मग पाट्यावर ठेसायचा, मग भारी ठेसा होतो. आता तव्यात तेल टाकून घेते. तेलात आता लसूण टाकून घेते. आता लसूण लाल झालाय, थोडी हळद टाकून घेते त्याच्यात. त्यात वाटलेली मिरची टाकून घेते. आता ठसका उठन म्हणून मीठ टाकून घेते ह्याच्यात लगेच. आता ह्याच्यातच dodkyacha thecha केलेला टाकून घेते, हे ठेचलेला दोडका. आता ह्याला आपल्याला काय पाणी वतायचं नाही, असाच आता हलवून झाकून ठेवायचा, मग तेला मिठात शिजतोय. आता ह्याच्यात थोडी डाळ टाकून घेते. आता झाकून ठेवते ह्याला.
आता पाच मिनिटं चांगला झाकून ठेवायचा ह्याला, म्हणजे पाणी सुटतं त्याला. आता ह्याच्यावर झाकण काढून जरा अजून हलवून घेते जरा. ठीक आता पाणी सुटलंय, थोडा अजून उलटा पालटा करून झाकून ठेवते. पाणी आटलंय आता, तेव्हा दोडका शिजला चांगला. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेते त्याच्यात. आता हलवून घेते. कसा तिखट चरचरीत झणझणीत ठेचा झालाय बघा. आता तोंडाला पाणी सुटायसारखा ठेचा झालाय बघा. असा तुम्ही कधीतरी करून खात जावा ठेचा. जाडसर दोडका घ्यायचा, विकत घ्यायचा नाही. कवळ्या दोडक्याचा कधी ठेचा करायचा नाही. जाड दोडका आणायचा आणि ठेचून करायचा ठेचा. बघा हा किती मस्त dodkyacha thesa झालाय. आता dodkyacha thesa तयार झालाय, काढून घेते आता. हे झाला आपला dodkyacha thesa तयार. कोणाकोणाला आवडला असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.